नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, एक संच मान्यते संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आहे. पहा, पंधरा मार्च चोवीस रोजी जो काही पहा संच मान्यतेचा आदेश निघाला होता त्याच आधारावरती सन चोवीस पंचवीसची पहा संच मान्यता जनरेट झालेल्या होत्या आणि त्याच्यामुळे पहा महाराष्ट्रामधील हजारो शिक्षक पहा अतिरिक्त झालेले होते आणि त्याच्यामुळे शिक्षक अतिरिक्त झाल्यामुळे पहा शिक्षक भरतीमध्ये पहा जागा म्हणा किंवा पहा बदल्यांना या ठिकाणी पहा जी काही स्थगिती आहे ती म्हणा या ठिकाणी आलेली होती. कारण जर जिल्हा परिषदांमध्ये पहा जागाच नसतील म्हणजे संच मान्यते पहा जागाच कमी झाल्या तर नवीन शिक्षक भरतीमध्ये जागा येणार नाहीत किंवा या ठिकाणी ज्या बदल्या आहेत त्या सुद्धा पहा होणार नाहीत. आता त्या संदर्भात एक अशी एक महत्त्वाची अपडेट पहा आलेली आहे की जी काही पहा याच्यामध्ये या बाबतीमध्ये पहा कोर्टामध्ये पहा याचिका दाखल करण्यात आलेली होती, तर याच्यावरती पहा स्टे मिळालेला आहे. म्हणजे चोवीस पंचवीस मध्ये जे काय पहा शिक्षक अतिरिक्त झाले असेल या संच मान्यतेनुसार ते सरप्लस सध्या तरी पहा करू नका. तर या बाबतीमध्ये या ठिकाणी पहा कोर्टाची कोर्टाची ऑर्डर आलेली आहे. तर त्याच बाबतीमध्ये आपण पहा या व्हिडिओमध्ये पहा चर्चा करूया. म्हणजे शिक्षक भरतीसाठी आपण म्हणूया की एक पहा निश्चितच पहा टेट तीन साठी जागा या ठिकाणी पहा वाढून येण्याची पहा शक्यता आहे. तर या बाबतीमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहूया. यासाठी पहा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी टेट, सीटेट आणि टीईटीच्या संपूर्ण गाईडसाठी हा चॅनल तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केला चॅनल सबस्क्राईब करा. तत्पूर्वी जर तुम्ही पहा टेट तीनची पहा तयारी करत असाल आणि जर तुम्हाला पहा फास्ट ट्रॅक बॅच पहा जॉईन करायचे असेल तर गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी या विषयांची तुम्हाला फास्ट ट्रॅक बॅच पहा अवेलेबल आहे. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं पहा ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करून घेऊन फक्त एक हजार रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच पहा जॉईन करता येईल. फास्ट ट्रॅक पद्धतीने तुम्हाला संपूर्ण विषय या ठिकाणी पहा टीच केले जातील. तसेच जर तुम्हाला पहा टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल ज्यामुळे तुमचे पहा प्रॅक्टिस होईल आणि पहा टाइम मॅनेजमेंट तुम्हाला या ठिकाणी जमणार आहे, तर एका महिन्यासाठी फक्त दोनशे पंच्याहत्तर रुपये पहा फी आहे एका महिन्यासाठी. आणि जर तुम्हाला तीन महिन्याची जॉईन करायचे असेल तर तीनशे पन्नास रुपये फी आहे. पहा ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन तुम्ही कम्प्युटरवरती लॅपटॉपवरती पहा प्रॅक्टिस करू शकता. रिअल एक्झामचा फील तुम्हाला या माध्यमातून येईल. तसेच जर तुम्हाला मोबाईल थ्रू पहा सोडवायचे असेल तर तुम्ही ऑनलाईन अभ्यास हे प्ले स्टोअरला पण नाव टाका, तुम्ही तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशन डाउनलोड होईल. तुम्ही त्या ठिकाणी पहा जे टेस्ट आहे ती जॉईन करून तुमचा सराव पहा करू शकता. आता या ठिकाणी बघूया आपण ऑर्डर बाबतीमध्ये. या ठिकाणी ही जी काही याचिका आहे पहा महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक संघटना आणि पहा केंद्र प्रमुख सभा, तर यांनी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या विरोधामध्ये जी संच मान्यतेचा जी आर आहे, जी संच मान्यता करण्यात आली त्या त्याच्यामुळे पहा हजारो शिक्षक अतिरिक्त होतील. तसेच या ठिकाणी जे काही पंचवीस जे काय पाच सेक्शन आहे, जे कलम पंचवीस आहे आर टी दोन हजार नऊ, तर याचंही हे उल्लंघन करणारा संच मान्यतेचा निकष आहे. तर या विरोधामध्ये पहा ही याचिका दाखल करण्यात आली होती आणि पहा पाच मे रोजी या बाबतीमध्ये पहा सुनावणी करण्यात आली होती. पहा सुनावणी झाली. तर पहा सुनावणी झाल्यानंतर या ठिकाणी हा जो काय पहा मॅटर आहे पहा या ठिकाणी अर्जंट बेसवरती पहा या ठिकाणी घेण्यात आलेला होता आणि आता शासनाला या बाबतीमध्ये पण नोटीस पाठवण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये पहा स्पष्टपणे पहा सांगितलेलं आहे की जर या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये जर समजा संच मान्यतेची प्रोसेस झाली असेल आणि जर तुम्ही एका विभागामधून पहा दुसऱ्या विभागामध्ये पहा शिक्षकांना या ठिकाणी म्हणजे अरे आपण काय म्हणतो की त्यांचं समायोजन करणं, समायोजन या ठिकाणी जर पहा केलेलं नसेल तर या ठिकाणी आम्हाला आनंद आहे. म्हणजे कारण काय झालं की थोडक्यात जी समायोजनाची प्रक्रिया आहे, कारण मार्चच्या किंवा एप्रिलच्या आधीच काही जिल्हा परिषदेमध्ये पहा झालेली असू शकते आणि ज्या जिल्हा परिषदेमध्ये झालेली नसेल तर त्या ठिकाणी आनंद आहे. म्हणजे थोडक्यात कोर्टाचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी ही जी काय पा प्रोसेस आहे अतिरिक्त करण्याची तर ती या ठिकाणी पा थांबवावी, तर ती करू नये. कारण याचं कारण काय दिलंय, कारण जी काय पा म्हणजे मॅटर पा सुनावणीला आला तो प्रत्यक्षात पा पाच मेला आलेला आहे, म्हणजे थोडासा उशिरा त्या ठिकाणी पा आलेला आहे. त्याच्यामुळे जर अशी काय पा या ठिकाणी प्रोसेस झालेली असेल, झाली नसेल तर ते आहे तशी या ठिकाणी पा ठेवावी. पंच पंचवीस सव्वीस मध्ये या बाबतीमध्ये जोपर्यंत कोर्ट यापुढे काहीही निर्णय देत नाही तोपर्यंत यावरती पा स्टे असणार आहे. म्हणजे थोडक्यात जे काय पा संच मान्यता पंचवीस पंधरा मार्च चोवीस अनुसार जी आर जी आर अनुसार जी संच मान्यता आहे त्या अनुसार पा खूप मोठ्या प्रमाणात पा शिक्षक अतिरिक्त होतात आणि त्याच्यामुळे पा न्यायालयाने यावरती सध्या तरी पा स्टे दिला आहे. आणि या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे पा अशा बऱ्याच काही जिल्हा परिषदा आहेत की त्याच्यामध्ये त्या अनुसार पा जागा कमी दिल्या होत्या, परंतु आता टेट तीन मध्ये जर समजा याच्यावरती निर्णय जो आहे तो योग्य प्रकारे पा होईलच. नेमकं न्यायालयाचं म्हणणं काय येते, न्यायालय या ठिकाणी शासनाचा जो निर्णय आहे तो पा पुढे होऊन या ठिकाणी आहे तसा ठेवतोय की त्याच्यामध्ये पा बदल करायला लावतोय आणि जर पा बदल केला गेला तर पण नक्कीच ज्या काही जागा आहेत त्या टेट तीन मध्ये पा येतील. कारण आता पवित्र पोर्टलला पा दुसरा टप्पा आहे आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की संच मान्यतेचा प्रभाव या ठिकाणी या टप्प्यामध्ये पडला आणि त्याच्यामुळे पा बऱ्याच जिल्हा परिषदांनी आपल्या जाहिराती अक्षरशः पा दिल्या नाहीत. तसेच पा जिल्हा बदली सुद्धा या ठिकाणी पा म्हणजे त्याची पुढे कोणतीही पा प्रोसेस झाली नाही, कारण रोस्टर्स अपलोड झालेले नव्हते आणि त्याच्यामुळे पा ही याचिका आपण म्हणू शकतो की पुढे एक आशा आहे की याच्यामधून काहीतरी पा चांगलं निघेल आणि जो काही संच मान्यतेचा आदेश आहे किंवा जे काही संच मान्यता जी आर आहे त्याच्यामध्ये काहीतरी बदल होईल. काहीतरी समजा जर बदल झाले तर त्या ठिकाणी आपण म्हणू की ज्या काही समजा शंभर जागा समजा अतिरिक्त होत असतील तर त्यापैकी पन्नासच जागा या ठिकाणी अतिरिक्त होऊ शकतात, अशा प्रकारचा काहीतरी बदल होऊ शकतो किंवा या ठिकाणी पूर्ण जो जी आर आहे तोही या ठिकाणी रद्द होऊ शकतो. जर पूर्ण जी आरच पा रद्द झाला तर शंभर ज्या काय पा जागा अतिरिक्त होतील त्या अतिरिक्त होणार नाही, म्हणजे शंभर जागा पा रिक्त असतील आणि तेवढ्या जागा टेट तीन मध्ये पा येऊ शकतात. तसेच या ठिकाणी जिल्हा बदली वगैरे आहेत त्या सुद्धा पा सुरळीत सुरू होतील. त्याच्यामुळे या ठिकाणी हे जे काय पा ऑर्डर आहे ती पा भविष्यामध्ये टेट तीन साठी एक चांगल्या प्रकारची असणार आहे. आता फक्त पुढे कोर्ट यावरती काय निर्णय देत आहे, कारण आता स्टे मिळाला म्हणजे याच्यावरती पण निर्णय झालेला नाही, फक्त स्टे दिला आहे सध्या तात्पुरता की सरप्लस शिक्षक करू नका किंवा जे झालेले आहेत त्यांची प्रोसेस जर तुम्ही पा केली नसेल तर या ठिकाणी न्यायालयाला आनंद असेल या ठिकाणी आणि ती प्रोसेस या ठिकाणी करू नका, आजचा याचा अर्थ असा होईल. आणि त्याच्यामुळे पा आता जे शिक्षक कोण अतिरिक्त होणार असेल त्यांच्या ठिकाणी समायोजन दुसऱ्या जागी होणार नाही जोपर्यंत न्यायालय या बाबतीमध्ये पुढील सुनावण्या होऊन कोणताही योग्य असा पण निर्णय देत नाही तोपर्यंत ही जी प्रोसेस आहे ती जैसे थे किंवा याच्यावरती पहा स्टे आलेला आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी संच मान्यतेमध्ये बऱ्याच जागा अतिरिक्त झाल्या होत्या, शिक्षक अतिरिक्त झाले, झाले होते तात्पुरते, त्याच्यावरती या ठिकाणी आपण म्हणू की स्टे आलेला आहे आणि त्याच्यामुळे पहा या ठिकाणी भविष्यामध्ये आपल्याला बघावं लागेल की यावरती काय निर्णय येतोय. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पहा शिक्षक संच मान्यते संदर्भामध्ये एक महत्त्वाचे अपडेट पहा आपण या व्हिडिओमधून पहा पाहिले. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला पहा टेट तीनची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही जॉईन करा, त्याचा तुम्हाला नक्की पहा फायदा होईल. तसेच तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पहा बॅच जॉईन करू शकता. तसेच तुम्हाला मानसशास्त्राचे संपूर्ण लेक्चर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पहा बघायला मिळेल, त्याची लिंक तुम्हाला जी प्लेलिस्ट आहे ती अवेलेबल आहे, फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही मानसशास्त्राचे सर्व लेक्चर पहा बघू शकता. तसेच रेग्युलरली आपले मानसशास्त्राचे लेक्चर होतील तेही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. भेटू आपण पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.